तर हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग इथून सुरू केला आहे. तर तसं पाहायला गेलं तर ह्या अगोदर मी दोन क्लिप शूट केल्या होत्या, पण त्या काही गॅलरीत सेव्ह झाल्याच नाही. मग त्याच्यामुळं मला आता व्हॉइस ओव्हर करावं लागू राहिलं, कारण इथे जे आहे ते मी दुसरं बोलत होते, पण आता अचानकच ते मधून मग तुम्हाला कळलं नसतं, त्याच्यामुळे मग म्हटलं आता व्हॉइस ओव्हरच करू. तर इथे ना सकाळी उठले, म्हणजे आज मॉर्निंग रुटीन जे आहे ते शूट करायचं होतं, पण इतकं म्हणजे आत्ता हप्त्या दीड हप्त्यापासून असं होतं आहे की म्हणजे जे ठरवलं आहे ते होऊच नाही राहिलं, वेगळंच काहीतरी होऊन जाऊ राहिलं. त्याच्यामुळं म्हटलं जाऊ दे, आता जसं आहे तसंच शूट करायचं, ठरवायचं नाही, काहीच नाही. तर इथे ना माझी भाजी झाली होती, पण भाकरी, बाजरीच्या भाकरी करायच्या होत्या, तर त्या बाकी होत्या, म्हणजे सकाळचा स्वयंपाक. आणि मला होता उपवास, म्हणजे आज होता गुरुवार. तर मग भूक लागली होती, तर म्हटलं मग पेरू तोडून खाऊ आपण. तर इथे गेले होते घरापाठीमागं पेरू तोडायला. तर इथे ना असं म्हणजे पेरू भरपूर लागलेत, पण दोन प्रकारचे झाडं आहे आमच्या इथे. तर एकाचा पेरू जो आहे तो गोड लागतो आणि एकाच्या याच्यात थोडासा तुरट लागतो. तर मग मी तेच सापडून सापडून पेरू तोडत होते. म्हटलं हे खाऊन घेऊ आणि नंतर मग पुढचं कामं बघू. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा, पूर्ण बघा व्हिडिओ आणि कसा वाटला कसा नाही ते नक्की कमेंट करून सांगा मला.
मस्तपैकी तीन पेरू तोडून आणले, आता खाऊन घेते आणि मग कामाचं पाहते. तर पेरू बिरू तर खाऊन झाले, तर आता करायच्या बाजरीच्या भाकरी. सकाळीच बोलले होते, म्हटलं बाजरीची भाकरी करील, पण तेव्हा काही जमलंच नाही, कारण श्रेयांशन त्यांना आंघोळी वगैरे घातल्यानंतर मग त्याला झोपी लावलं. मग म्हटलं आता झोपलाचे तर बाहेरचे काम आटपून घेऊ, धुणं भांडी. तर मग आत्ता धुणं धुतलं, मग ते थोडंसं पोटाचं बघितलं, पेरू बिरू खाल्ले. तर आत्ता करते बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी मला येतेच नाही, पण बघू ट्राय करून, कारण पीठ आलं आहे बाजरीचं, तर म्हटलं बघू करून. तर चला बघू कशा येत्या कशा नाही. आणि मला उपवासाचं काहीतरी करावं लागेल, कारण उपाशी राहून नाही चालायचं, कारण आधीच तर खूप अशक्तपणा आला आहे. तर त्याच्यामुळं बघू काहीतरी करते उपवासाचं आणि ते खाऊ. आता पहिले घरं झाडून घेते आणि मग बाकीचं काम पाहते. आता फक्त आहे ना खरी खरी कमेंट करायची हं, हो किंवा नाही. तर जे आता मी तुम्हाला दाखवणार आहे, हे दाखवणार आहे ते तुमच्या पण घरात आहे, कारण ते बघितल्यावर तुम्हाला असं वाटतं का की नको आता कुठंतरी निघून जायला पाहिजे? तर मला तर खरंच वाटतं. तर त्याला दाखवते काय. असा पसारा बघितल्यावर ना मला अजिबात किचनमध्ये येण्याची वासना होत नाही. म्हणजे असं वाटतं कुठंतरी निघून जाऊन जावा डायरेक्ट, एकदम चापचोप होईल तेव्हाच यावा घरामध्ये. पण आता काय करणार, कुठं निघून गेलं तरी येऊन आपल्यालाच आवरणं आहे. तर त्याच्यापेक्षा आहे ना आत्ता काय करते, दूध तापत ठेवलं आहे एक.
तर आता इथे ना एक साईडला ठेवला आहे चहा आणि एक साईडला लगेचच भाकरी करून घेऊ राहिले. कारण घडोघडी म्हटलं मग एकदा किचन आवरलं ना की मग मला असं होतं, एकदा जर किचन घासला आणि पूर्ण स्वच्छ केला की नंतर मग मला त्याच्यावर एक ग्लाससुद्धा ठेवायला आवडत नाही. म्हणजे असं वाटतं दिवसभर त्यांनी तसंच राहिलं पाहिजे. तर त्याच्यामुळं म्हटलं मग आता काढलाच ना आपण पसारा तर आवरूनच घेऊ. आणि आता तुम्ही म्हणाला हिने का दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ जोडला आहे का काय, काहीच नाही. चहा केला, चहा पेत होते तर श्रेयांश आला माझ्याजवळ आणि त्याच्याकडनं आहे ना माझ्यावर पूर्ण चहा सांडून गेला होता. म्हणजे मी पितच होते आणि तसाच तो ग्लास कानी झाला होता. तर मग त्याच्यामुळे मला सगळेच कपडे बदलावे लागले होते, कारण पूर्ण माखले होते आणि ते दिवसभर मग पूर्ण कडक होऊन गेले असते. तर त्याच्यामुळे मग म्हटलं बदलूनच टाकू दे. मग त्याच्यामुळे मग साडी बदलली आहे. आणि दुसऱ्या दिवसाचा काही व्हिडिओ असं नाही आहे, एकच दिवसाचा आहे तो. पसारा पाहून तुम्हाला कळतच असेल. तर मग आता आहे ना इथे बरंचसं काम मी आटपलं होतं, म्हणजे भांडे घासून घेतले होते, श्रेयांशला खुशीला झोपी लावलं होतं आणि इथे आले होते किचन आवरायला. कारण आता म्हटलं आलोच नाही किचनमध्ये तर पूर्ण क्लीन केल्याशिवाय निघायचंच नाही बाहेर. तर इथे ना रात्री मी काही किचन पुसलेला नव्हता, त्याच्यामुळे मग एवढा खराब झाला होता तो. आणि त्यात मी बाजरीच्या भाकरी पण केल्या होत्या, त्याच्यामुळे मग तो विचारणंच नको काही. तर मग आता इथे ना घसूनच घेणार आहे आज डायरेक्ट मी. के के गॅस जो आहे तो दररोज दररोज नाही घसत, जास्तीत जास्त 7-8 दिवस झाले की मी एकदा घसत असते आणि जास्त करून ओल्या फडक्याने पुसून घेत असते. कारण याची जी ग्लास आहे ना ती त्याला जास्त घसले आणि त्याची शाईन पण कमी होते. आणि नाही म्हणजे दररोज नाही घसू असं मी ऐकलं आहे, कारण त्याच्या गॅसची जी आहे ती शायनिंग कमी होऊन जाते. हा ग्लास आहे ना त्याच्यामुळे मग मी नाही घसत. तर जास्त माखत पण नाही जास्त, त्याच्यामुळे मी पुसूनच घेते. आणि हप्ता दीड हप्त्यातून जे आहे ते घसून घेते. एखाद्या एवढा हप्ता पण नाही, पण 4-5 दिवसातून एकदा घसत असते. ते म्हटलं आज घसूनच घेऊ पूर्ण किचन ओटाबिटा. आणि तर चला आता इथे किचन जो आहे तो मी क्लीन करते. खुशी श्रेयांश पण झोपले आणि आज बरेचसे कामं पण आहे. गहू जे आहे ते निसायचे आज मला, रेशनचे मुगे ते बरेचसे असे घरातले छोटे मोठे कामं जे आहे ते राहतात आपल्यांना. तर म्हटलं मग आज तेच करू, पण बघू आता काय काय होतं काय काय नाही. आणि ब्लॉग जो आहे तो तुम्हाला कोणता बघायला आवडेल पुढचा ब्लॉग ते नक्की कमेंट करून सांगा मला. आणि सबस्क्राईब ज्यांनी करेल नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. सबस्क्राईब केल्याने काही पैसे कमी होती नाही, काहीच नाही, फक्त एक मोटिवेशन मिळतं की आपले व्हिडिओ जे आहे ते कोणाला तरी आवडत आहे. तर त्याच्यामुळे आणि मोठ्याला कोणी सपोर्ट करतं, थोडंफार छोट्यांनासुद्धा सपोर्ट करा. म्हणजे यूट्यूबरच्या बाबता म्हणजे यूट्यूबरचं बोलते मी, मोठ्या यूट्यूबरला कोणी सपोर्ट करते त्याला जाऊन बळच कमेंट करणार, वाटलंच तर ते वाचणार पण नाही. आणि जे आमच्यासारखे जे छोटे यूट्यूबर्स आहे जे आता स्ट्रगल करताय त्यांना कोणी कमेंट करा म्हणून बिन कमेंट करत नाही. तर असं नाही का करत जाऊ, प्लीज सगळेजण सपोर्ट करा.
आणि हे बघा, इथे माझा किचन जो आहे ते पुसणं पण झालं आहे. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जास्त काही शूट करताच नाही आलं आहे मला, कारण सकाळ आता इतक्यात आहे ना, आधी महिना दीड महिना खूप छान असं म्हणजे माझं रुटीन बसलं होतं व्हिडिओ बनवायचं, पण आता एवढे आहे ना मध्यंतरी मी या हप्ताभर काही व्हिडिओ बनवले नाही, त्याच्यामुळे परत ते सगळं असं रुटीन जे आहे ते बिघडल्यासारखं झालं. कुठून शूट करून कुठून नाही मलाच कळत नाही, तर त्याच्यामुळे मग थोडंसं असं रुटीन जे आहे ते व्हिडिओचं बिघडत चाललं आहे, पण चालू आहे प्रयत्न रुळावर यायचं. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि नक्की एक कमेंट, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मात्र.